Nitin Ojha, A B P Majha, Shirdi.
Ashadhi Ekadashi निमित्त नागपूरच्या निर्मल नगरी येथील गजानन महाराज मंदिरातील विठ्ठल रुक्मिणीला एक हजार एक किलो वजनाच्या फळांची आरास करण्यात आली आहे. विठुरायाचं देखणं आणि लोभस रूप डोळ्यात साठवण्यासाठी भक्तांनी सकाळपासूनच मंदिरात गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तुषार कोहळे यांनी.
आषाढी एकादशी निमित्त नागपूरच्या निर्मल नगरी येथील विठ्ठल रुक्माईची ही प्रतिमा कशा प्रकारे आकर्षक फुलांनी आणि फळांच्या आरसनी सजवण्यात आलेली आहे. जवळपास एक हजार एक किलोंच्या फळांचा वापर करून ही फळांची आरस इथे तयार करण्यात आलेली आहे आणि वेगवेगळ्या प्रकारची फळं जी सध्या बाजारपेठेमध्ये उपलब्ध आहे त्या सर्व प्रकारच्या फळांचा वापर ही आरस तयार करण्यासाठी करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळते. अत्यंत देखणं आणि अत्यंत लोभस असं रूप आपल्याला विठ्ठल आणि रुक्मिणी यांचे इथे पाहायला मिळत आहे. मंदिरात हे विश्वस्त आहे देशमुख महाराज, त्यांना विचारूया. अ, अत्यंत सुंदर अशी ही देखणी आरस आहे आणि अनेक भक्त ही आरस बघायला येत आहे.
या आषाढी एकादशी निमित्त या सजावटीकरता एक हजार पाच अकरा किलो फळांची मागणी करून आणून आणि इथे आमच्या सर्व भक्तांच्या सहकार्याने इथे सजावट करण्यात आलेली आहे.
आज दिवसभर काय वेगवेगळे कार्यक्रम आहे?
आज दिवसभर विविध कार्यक्रम आहेत, पारायण आहेत, कीर्तन आहे.
वेगवेगळ्या पद्धतीने अ, फुलांच्या फळांची आरस करून अशा प्रकारे अ, जो आजचा आषाढ एकादशीचा सण आहे, जो उत्सव आहे तो साजरा केला जात आहे आणि विठ्ठल नामाचं नामस्मरण केलं जात आहे. कॅमेरामॅन मिथुन आत्मनेसह तुषार कोहळे, ABP Majha, Nagpur.
आणि आता इतर काही बातम्या बघूयात. नाशिक जिल्ह्यात.